निपुण महाराष्ट्र अभियान या अंतर्गत कृती कार्यक्रम जो राबवण्यात येत आहे, त्यातील एक छोटीशी कृती, त्यामध्ये गोष्टी, कवितांचे तुकडे, शब्दकार्ड यांचे वाचन.
माझ्या गोष्टीचे नाव आहे सप्तरंगी चेंडू. एकदा संध्याकाळी विकास आणि विशाल आपल्या खोलीमध्ये खेळणी खेळत होते. अचानक बाहेरून बाबांचा आवाज आला, "विकास, विशाल, पहा मी तुमच्यासाठी काय आणले आहे." दोन्ही भावंडे पळत बाहेर आली. त्यांच्या लक्षात आले की बाबांनी दोन्ही हातात पाठीमागे काहीतरी लपवून धरले आहे. दोघे एकदम म्हणाले, "बाबा, दाखवा ना काय आणले." बाबा म्हणाले, "नाही नाही, असे नाही. आधी तुम्ही दोघे जण डोळे बंद करा." विकास आणि विशालने डोळे घट्ट बंद केले. "अच्छा, आता डोळे उघडा," बाबा म्हणाले. त्यांच्या दोन्ही हातात एक मोठा चेंडू होता.
छान, बस. तू ही शब्दपट्टी वाच.
शाळेला मोठे मैदान आहे. सकाळी मैदानात प्रार्थना होते. नारळाची चटणी करतात. नारळाची चटणी करतात. नारळाच्या करंज्या करतात. मेंढीच्या अंगावर लोकर असते. लोकरीपासून धागा काढतात.
विभा दिवस मावळा दिवा लाव चिमला हाक मार. वडाचे झाड मोठे असते. वडाला पारंब्या फुटतात.
छान. तर याद्वारे आपण शब्दपट्ट्यांचं, स्वतः हस्तलिखित केलेल्या शब्दपट्ट्यांचं वाचन घेतलं, गोष्टींचं वाचन घेतलं. या कृतीमधून सामूहिक वाचन, गती व उच्चार यांच्यामध्ये मुलांमध्ये होणाऱ्या सुधारणा हे या कृतीचं उद्दिष्ट आहे.